दिंडोरी येथे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी यासाठी दिंडोरी येथे सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांकडून दिंडोरी येथील पालखेड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी यासाठी दिंडोरी येथे सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांकडून दिंडोरी येथील पालखेड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिंडोरीचे तहसीलदार व दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येचे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हादरला. देशमुख यांची अतिशय क्रूरपणे हत्या करताना मारेकऱ्यांची मानसिकता काय होती ती महाराष्ट्राने व्हायरल फोटोच्या माध्यमातून पाहिली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेतील मारेकऱ्यांचा खटला जलद गतीने न्यायालयात चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आज दिंडोरी येथे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी भैया देशमुख यांची काही निर्घृण हत्या झाली व ती हत्या इतकी कठोरपणाने त्यांची हत्या केली या आरोपींनी, त्याचा निषेध करण्यासाठी दिंडोरी येथे सर्व पक्षीय जी आंदोलन झालं, रस्ता रोको झाला, त्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील सगळे पक्षाचे लोक सामील झाले होते व या आरोपींना जास्तीत जास्त कशी कठोर शिक्षा शासनाच्या मार्फत होईल अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. थांबतो.
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.